संत तुकाराममहाराज सांगतात, हा Abhang भावपूर्वक पठण करा आणि तुम्हाला विठोबाचे प्रत्यक्ष दर्शन घडेल. हा Abhang अत्यंत मौल्यवान आहे. यात महाराजांनी विठोबाच्या साक्षात्काराचा प्रत्यक्ष अनुभव, Abhang पठणाचं महत्त्व आणि संसारबंधनातून मुक्तीचा मार्ग स्पष्ट सांगितला आहे. सत्य सत्य जाणा त्रिवाचा नेम हा, अनुभव पहा पदोपदी, पदोपदी पहा श्रीमुख चांगलं, प्रत्यक्ष पावली विठोबाची, विठोबाचे भेटी हरेल बा चिंता. तुम्हालागी आता सांगितले, सांगितले खरे विश्वाची हिता, Abhang वाचिता जे का नर, ते नर पठणी जीवनमुक्त झाले, पुन्हा नाही आले संसारासी, संसार उडाला संदेह फिटला, पूर्ण तोची झाला तुका म्हणे. 1. सत्य सत्य जाणा त्रिवाचा नेम हा, अनुभव पहा पदोपदी. अर्थ, हे खरे सत्य जाणून घ्या, त्रिवेणी त्रिकाळ त्रिसत्य याचा नेम हा आहे, प्रत्येक पावलावर अनुभवा. 2. पदोपदी पहा श्रीमुख चांगलं, प्रत्यक्ष पावली विठोबाची. अर्थ, प्रत्येक पावलावर तुम्हाला विठोबाचे सुंदर श्रीमुख व चरणांचे दर्शन प्रत्यक्ष घडेल. 3. विठोबाचे भेटी हरेल बा चिंता, तुम्हाला की आता सांगितले. अर्थ, विठोबाचे दर्शन झाले की सर्व चिंता नाहीशा होतात, हेच मी तुम्हाला सांगतो. 4. सांगितले खरे विश्वाची हिता, Abhang वाचिता जे का नर. अर्थ, हा संदेश मी विश्वकल्याणासाठी सांगतो आहे. जो हा Abhang वाचतो त्याचे कल्याण होते. 5. ते नर पठणी जीवनमुक्त झाले, पुन्हा नाही आले संसारासी. अर्थ, जे लोक हा Abhang पठण करतात ते जिवंतपणी मुक्त होतात आणि पुन्हा संसारात जन्म घेत नाहीत. 6. संसार उडाला संदेह फिटला, पूर्ण तोची झाला तुका म्हणे. अर्थ, त्यांचे संसारबंधन उडून जाते, संदेह नाहीसे होतात आणि ते पूर्णत्वाला पोहोचतात, तुकाराममहाराज सांगतात. 5 कोटी 1 लक्षाचा शेवट. 34 सहस्त्र स्पष्ट सांगितले, सांगितले हे तुका कथून या गेला. 12 अभंगाला सोडू नका, सोडू नका तुम्हा सांगितले अवाम. भवपाशकर्मे चुकतील, चुकती यातायाती विठोबाची आण. करा हे पठण जीवेभावे, जीवेभावे करिता होईल दर्शन, प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे. 1. 5 कोटी 1 लक्षाचा शेवट. 34 सहस्त्र स्पष्ट सांगितले. अर्थ, पंचकोटी 1 लक्ष अभंगांपैकी हा शेवटचा आहे. 34,000 अभंगात हे स्पष्ट सांगितले आहे. 2. सांगितले हे तुका कथून या गेला. 12 अभंगाला सोडू नका. अर्थ, हे वचन सांगून तुकाराममहाराज निघून गेले. त्यांनी सांगितले की हे 12 Abhang सोडू नका. 3. सोडू नका तुम्हा सांगितले अवाम. भवपाशकर्मे चुकतील. अर्थ, या 12 अभंगांचे वम सोडू नका, यामुळे भवबंधन व कर्मबंधन सुटतील. 4. चुकती यातायाती विठोबाची आण. करा हे पठण जीवेभावे. अर्थ, विठोबाच्या कृपेने सर्व यातना नाहीशा होतात. हा Abhang जीवेभावे पठण करा. 5. जीवेभावे करिता होईल दर्शन, प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे. अर्थ, हृदयपूर्वक पठण केल्यास विठोबाचे सगुण दर्शन प्रत्यक्ष होते, तुकाराममहाराज सांगतात.
भाग 1 मध्ये विठोबाच्या प्रत्यक्ष दर्शनाचा अनुभव आणि जीवनमुक्तीचा मार्ग सांगितला आहे आणि भाग 2 मध्ये त्या Abhang पठणाची अखेरची दिव्यवाणी आणि भवबंधनातून मुक्तीचं वम सांगितलं आहे. संत तुकाराम यांचे Abhang खूप आहेत, पण हे Abhang स्वर्गातून परत आले आहेत. या अभंगाचे पठण करा. हीच तुकाराम महाराजांची अखेरची वाणी, जीवनमुक्तीचा खरा मार्ग. श्रीराम कृष्ण हरी.